हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती एका नवीन व्हिडिओमध्ये. जसं की मी कालच्या ब्लॉगमध्ये म्हटलं होतं तुम्हाला की मी गौरायांसाठी स्पेशल असे पाऊल बनवणार आहे, जे लक्ष्मीचे पाऊल असतात. आता हे रेडीमेड तुम्हाला मिशोवरती मिळून जातील. ऑनलाईन प्लेन पाहिजे तर प्लेन, डिझायनर पाहिजे तर डिझायनर, सगळे वेगळे वेगळ्या पद्धतीचे आहेत. तुम्ही लक्ष्मीचे पाऊल किंवा लक्ष्मी फिट असं जर सर्च केलं ना तर तुम्हाला वेगळ्या वेगळ्या डिझाईनमध्ये आणि कलरमध्ये ऑप्शन तुम्हाला अवेलेबल होतील तिथं. तर मला ना असं क्रिएटिव्हिटी करायला खूप जास्त आवडतं आणि वेगळ्या वेगळ्या गोष्टी तयार करायला स्वतःच्या हाताने खूप जास्त आवडतात. म्हणजे सगळं विकत भेटतं माहिती आहे, पण मला ना असं कधी कधी वेळेनुसार आपल्याला असं वाटतं ना की आता वेळ नाही आहे, कधी आता ऑनलाईन येणार किंवा कुठं आपण शोधत बसणार, त्यापेक्षा मग आपल्याकडे जे आहे ना अवेलेबल त्यातून काहीतरी करून घ्यायचं. आता जे आपले म्हणजे जे जुने ड्रेस वगैरे असतात ना लहान मुलींचे किंवा आपलेसुद्धा, की त्यामध्ये
तर त्यामधूनच हे लेस आणि खडे मी काढून घेतलेले आहेत. एक्स्ट्राचं काही बाहेरचं सामान नाही, जे घरगुती होतं त्यामध्ये कमी वेळामध्ये मी बनवायचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला आवडलं असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. म्हणजे अशाच वेगळ्या वेगळ्या गोष्टी करण्यासाठी ना मला पण असं म्हणजे अजून उत्साह येतो की असं वेगळ्या वेगळ्या गोष्टी जर आपल्याला कोणी कमेंट वगैरे केलं तर अजून छान वाटतं. तर इथं मी अगोदर गोल्डन कलरची लेस लावून घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर मी एक खड्यांची लेस आहे तीसुद्धा लावणार आहे. आणि त्याच्यानंतर जे माझ्याकडे क्लचरचे जे स्टोन होते ना ते मी पुढं लावून घेतलेले आहेत. तर हा गौराई विशेष मी पाऊल बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि मला खूप छान वाटतं असं वेगळ्या वेगळ्या गोष्टी करण्यासाठी. आणि मला म्हणजे एक वेगळं आपल्या हाताने बनवलेल्या ज्या गोष्टी असतात ना त्याचा एक आनंदच वेगळाच असतो, जसं की मी तुम्हाला म्हटलं. आणि मी माझ्या भरपूर साड्यांनासुद्धा घरीच गोंडे लावलेले आहेत स्वतः तयार करून. त्यातलंच हे मटेरियल काही जे आहे ना शिल्लक, जे स्टोन वगैरे जे काही असतात ना तेच मी इथं यूज केलेलं आहे. आणि त्यातच मी हे शोधायचा प्रयत्न करते की काय छान दिसन, अजून काय छान दिसन. आणि खूप उशीर झाला होता, जवळजवळ 5 वाजून गेले होते आणि गौरी आगमनाची वेळ झाली होती. माझ्याकडे गौरी नसतात पण शेजारच्या काकूंकडे असतात, मला तिथे जायचं होतं आवरून. तर माझ्याकडे जेवढं होतं ना त्यामध्ये मी हे पाऊल तयार केले. त्याच्यावरती जे ठसे होते ना जोडवी आणि शेजारचे जे बिचवी असतात ना ते, तर त्याच्यामध्ये मी 2 कलरचे स्टोन लावले, रेड कलर आणि गोल्डन कलरचे अशा प्रकारचे लावले. जास्त मी गोल्डन कलरच यात यूज केलेला आहे कारण सोन पावली असतात ना त्यामुळे इथं गोल्डन कलर जास्त यूज केलेला आहे. तर अशा पद्धतीने इथं माझे छान असे पाऊल तयार झालेले आहेत आणि मी स्वतःच्या हाताने बनवलेले आहेत, त्यामुळे मला खूप छान वाटत होतं असं वेगळे वेगळे करायला. त्यानंतर उद्याच्या ब्लॉगमध्ये ना मी मोदकांचे दिवे बनवणार आहे, तो तुम्ही नक्की बघा मोदकांचे दिवे, कारण मी फर्स्ट टाईम ते ऐकलेलं आहे आणि ते मी बनवणार आहे उद्या आणि बनवताना व्हिडिओ शूट करणार आहे. तर तुम्ही नक्की गणपती विसर्जनच्या अगोदर एकदा तरी बनवायचा प्रयत्न करा आणि खूप छान आहेत. म्हणजे मी बघितले आहेत आत्ता जस्ट काल परवाच्या रीलमध्ये, तर त्याच्यानुसार मी तो बनवायचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यानंतर मी इथं वरती सगळे स्टोन लावून घेतलेले आहेत आणि जो आपला फॅब्रिक ग्लू आहे ना त्याच्या सहाय्याने. आणि किती सुंदर दिसत आहेत बघा तुम्ही, खूप छान वाटतं ते. जास्त झकमक नाही काही नाही, जेवढं आहे मटेरियल माझ्याकडे अवेलेबल त्यामध्येच मी हे बनवायचा प्रयत्न केला आहे. आणि कसे झाले तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. त्यानंतर मी सगळं आवरून फटाफट गेले शेजारच्या काकूंकडे, तिथे त्यांच्या दारामध्ये छोटीशी रांगोळी काढली आणि जे माझं तुलसी वृंदावन होतं ना तेच तिथं नेऊन ठेवलं होतं, कारण ते छान वाटत होतं जरा, म्हणून मग म्हटलं चला हेच आपण नेऊया. मग ते हे तुळशी वृंदावन मी तिथं ठेवलं. त्याच्यानंतर तिथं रांगोळी काढली, पाऊल मांडले आणि लक्ष्मीसुद्धा मांडली, त्यांची आरती वगैरे करून घेतली आम्ही आणि पूजा वगैरे करायला सुरुवात केली. आणि त्यानंतर त्यांच्या लक्ष्मी आम्ही आतमध्ये घेतल्या, महालक्ष्मी आतमध्ये घेतल्या. आणि त्याच्यानंतर मग मी घरी येऊन मला माझ्या गणपती बाप्पांसाठी आज ना प्रसाद बनवायचा होता. जसं की आता महालक्ष्मींसाठी आपण शेपूची भाजी आणि भाकरी बनवतो ना, तसंच <clears throat> मला ना इथं आपल्या घरच्या गणपती बाप्पांसाठी सुद्धा तो प्रसाद बनवायचा होता. जरी माझ्याकडे महालक्ष्मी नसले ना तरी मी ते सगळं करते आणि आपल्या गणपती बाप्पांसाठी सगळं करत असते. त्यानंतर मग इथं पूजा वगैरे मांडून झाल्यानंतर मग मी घरी आले, कारण माझा घरी खूप जास्त पसारा पडला होता आणि युगची तब्येत ठीक नसल्यामुळे आता काही तुम्हाला मदत करू शकत नव्हता किचनमध्ये. जसं की तुम्ही मागच्या व्लॉगमध्ये बघितलं असेल की तो मला किती जास्त मदत करतो. त्यानंतर मग मी माझ्या दारामध्ये छोटीशी एक रांगोळी काढली रेड आणि येल्लो कलर भरून आणि माझ्या तुळशी वृंदावनापुढं मग पुन्हा मी ते पावलं ठेवली आणि तुळशीची इथं पूजा केली आणि साईडला व्हाईट कलरची रांगोळी. मग इथली पूजा झाल्यानंतर मग मी गेले किचनमध्ये, कारण माझा खूप जास्तचा पसारा पडला होता किचनमध्ये. आणि अगोदर किचन मला आवरून घ्यायचं होतं, कारण किचन आवरल्याशिवाय पर्याय नव्हता, त्याच्याशिवाय मला तिथं काहीच बनवता येणार नव्हतं, कारण खूपच जास्त राडा पडला होता. मग मी ते सगळे भांडे वगैरे लावून घेतले सगळे. मग त्याच्यानंतर मी स्वयंपाक वगैरे करून घेतला आणि तुम्ही बघा मी किती पटपट सगळं आवरलेलं आहे इथलं.
इथे माझं सगळं किचन वगैरे सगळं क्लीन करून झालं, स्वयंपाक झाला आणि असा होता आजचा माझा दिवस. तर कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही तुमच्या गौऱ्यांसाठी किती उत्सुक आहात ते सुद्धा.